आज चंद्र आकाशात लवकर आला होता. चार दिवसांवरच पौर्णिमा होती, त्यामुळे चांदणे सुद्धा मस्तपैकी पडले होते. समोरील झाडावर सळसळ ऐकू आली. एक रानमांजर फणसाच्या झाडावर उडी मारून निघून गेली. महेश व गणप्या कुठेतरी बाहेर जाण्याच्या तयारीत होते. हातातील सामान बघून नक्की शेजारील गावात जत्रेसाठी दुकान लावायला जाणार असणार. महेश व गणप्या तसे लहानपणापासूनचे जिगरी दोस्त. एकाचा बांगड्यांचा व दुसऱ्याचा खेळण्यांचा व्यवसाय होता. त्यावेळी गावात रात्रीच्या वेळी बाहेरगावी जाण्यासाठी सोयी फार कमी असत. त्यामुळे बऱ्याच वेळेला लोक पायी प्रवास करीत. दोघेही बऱ्याच वेळेला जत्रेला एकत्र जायचे. ते गाव तसे लांब होते फार. दहा कोसांवर वाटेत जाताना जंगल व पलीकडे जाण्यासाठी मध्ये नदी. त्यामुळे ते सर्व सामान पुन्हा पुन्हा हाताळत होते. सर्व शिदोरी बरोबर घेतली आहे ना हे बघत होते. महेशचा बांगड्यांचा व्यवसाय, त्यामुळे त्याने जास्त वेळ न दवडता आपले गाठोडे बांधले. गणप्या फार उशीर करीत होता. त्यावर महेश बोलला, अरे गणप्या, आटप की लवकर, सकाळच्या पोचूक वया, नाहीतर दुकान लावूक जागा मिळूची नाही बघ. अरे चल की पटकन. तसा गणप्या लगबगीनं उठला, आपले सामान बांधून निघाला. अगं ए आय, भाकर तुकडो दे की लवकर, निघूक उशीर होता. आईने भाकर आणून दिली. दोघे निघाले. वाटेत सावधगिरी म्हणून दोघांनी जवळ हत्यारं घेतली होती. दोघांची घरं तशी गावापासून लांबच, त्यामुळे वाटेत कोणीच नव्हते. दोघेही आडमार्गाने चिंचोळ्या वाटेतून जात होते. रात्रीचे साडेआठ वाजत आले असावेत. हवेत मंद वारा सुटला होता. पानांची सळसळ चालूच होती. रातकिडे किरकिर करीत होते. चित्रविचित्र आवाज कानी येत होते. पायाखालचा पालापाचोळा तुडवत ते दोघेही पुढे सरकत होते. दोघांचा स्वभाव तसा मजेशीर होता, त्यामुळे गप्पा गोष्टी करीत मजेत निघाले होते.
गणप्या आखास गावरान शिव्या देत मजेदार किस्से सांगत होता. त्यामुळे दोघांत एकच हशा पिकत होता. दोघेही चालून फार थकले होते. त्यामुळे जागा बघून ते पाणी पिण्यासाठी थांबले. पाणी पिणार एवढ्यात त्यांना दुरूनच एक आरोळी ऐकायला आली. गणप्या फार घाबरून गेला. महेश दगडावर पाय ठेवून तंबाखू मळत होता. तसे गणप्या दबक्या आवाजात बोलला, कोण वतार? कोणी नसारे, शेजारील आदिवासी पाड्यातून आवाज इलो असात. त्यांचा नेहमीचाच हा, दिवसभर गाव उंडगायचो नि रात्री पाय वलवत नाचायचा. महेशचा स्वभाव फार गमतीशीर होता. मळलेला तंबाखू गणप्याला देत, चला आता हैसून, महेश थोडं तिरक्या स्वरात बोलला. दोघांनीही गाठोडे घेतले व प्रवासाला सुरुवात केली. गणप्याच्या कानात मात्र तीच आरोळी ऐकू येत होती. ती एक अनामिक चाहूल होती. आपल्यासोबत काय होणार आहे याची दोघांनाही जाणीव नव्हती. समोरील झाडावरून दोन घुबडं दक्षिणेकडे झेपावली. गणप्या मनातून खरंच खूप घाबरला होता. त्याला सतत आपल्या मागून कोणीतरी येत असल्याचा भास होत होता. जंगल प्रवास असल्याने आधीच वातावरण खूप भीतीदायक बनले होते. एवढ्यात महेशने समोरून एक भुजंग झाडी शिरताना पाहिला. दोघेही दचकले व थोड्या वेळाने पुन्हा मार्गस्थ झाले. ज्या ठिकाणी भुजंग दिसला होता तिथून पुढे मातीत अनेक पावलांचे ठसे त्यांना उमटलेले दिसले. येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंचे असतील असे दोघांना वाटले, पण ते जसजसे पुढे सरकत होते तसे ते ठसे नाहीसे होत होते. रात्रीचे दहा वाजले असावेत. अजून बराच प्रवास त्यांना करायचा होता. एवढ्यात त्या दोघांनी वाटेत एका वाटसरूला गाठले. त्या वाटसरूसोबत त्याची पत्नी व मुलं होते. मुलाला भूक लागल्याने ते खूप रडत होतं. तो वाटसरू बोलला, कुठं निघालाय राव? तसा गणप्या बोलला, हयच शेजारी गावात जातो. तो पण तिकडेच निघाला होता. त्या दोघांना आपल्यासोबत कोण होते याची जाणीव नव्हती. ते भाकर तुकडा खाण्यासाठी तिथे थांबले. त्या वाटसरूने सोबत आणलेले तांदूळ शिजवण्यासाठी तिथे चूल मांडली. थोडा वेळ विश्रांती घेऊन पुढे निघूया असे ठरले.
जाळ थोडा लांब केला होता. ते तिघेही गप्पा गोष्टी करत होते. मस्त वेळ निघून चालला होता. वारा खूप असल्याने गणप्या विडीचे झुरके मारण्यासाठी थोडा लांब गेला. या दोघांची इकडे मैफिल चांगलीच रंगली होती. गणप्याजवळ माचीस नव्हती, त्यामुळे तो उठून चुलीजवळ गेला. पण समोरील दृश्य पाहून त्याची तर वाचाच बसली. त्या वाटसरूच्या पत्नीने चुलीत पाय घालून जाळ केला होता. भातावरील झाकण वाफेमुळे उडत होते. तो सर्व प्रकार फार भयानक होता. तिचा चेहरा फार भीतीदायक वाटत होता. डोळे फार आत गेले होते व जीभ सारखी आत बाहेर होत होती. काय करावे कळेना. दात एका हिंस्र श्वापदासारखे होते. हातापायाची रचना तर एखाद्या पिशाच्यासारखी होती. तिच्यासोबत अजून चौघे जण होते. ते हळूहळू त्यांच्या जवळ येऊ लागले. आसमंतात अनेक किंचाळ्या घुमू लागल्या. तिचे मूल शेजारील वडाच्या पाडावर बसून एका पिशाच्या सोबत खेळत होते. तो काय प्रकार आहे हे त्यांच्या लक्षात येऊ लागले. त्या पिशाच्याने अनेक वाटसरू लोकांना असेच वश करून मारून टाकले होते. तोंडातून गळणाऱ्या रक्ताने सारे स्पष्ट होते. गतजन्मातील अघोरी शापामुळे ते अजून किती जणांच्या रक्ताचे भुकेले आहेत हे कळून चुकले. ते सारे काही फार भयानक होते. त्या पिशाच्याने जोरात आरोळी ठोकली. तशी परिसरातील वटवाघळे आसमंतात उडून गेली. चित्रविचित्र हसण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. गणप्याने तिथून पळ काढला. तो महेश जवळ आला. त्याच्यासोबतच्या वाटसरूने काय झाले म्हणून विचारले. गणप्या त्याच्याकडे भीतीदायक नजरेने बघत काय नाही असे म्हणत तिथून पळू लागला. ते सर्वच जण त्यांच्या मागेच होते. वाट दिसेल तिकडे हे पळत सुटले. पायाला अनेक जखमा झाल्या होत्या. कशाचीही तमा न बाळगता ते सैरवैर त्या जंगलात पळत होते. ती रात्र त्यांचा घात करणार होती. रात्रीचे बारा वाजले. घडल्या प्रकाराने त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. गणप्या खूप पुढे धावत होता. समोरून एक अंधुकशी आकृती त्याने जवळ येताना पाहिली.
ते अजून एक पिशाच्च होतं. येणाऱ्या वाटसरूला त्यानं मारलं असेल कदाचित. गणप्याने मार्ग बदलला. तो मोठ्याने ओरडत पळत होता. महेश सुद्धा मागोमाग होता. रस्ता चुकल्याने दोघेही त्या जंगलातील त्या भयान रात्री भूलभुलैयात फसले, कारण समोर साक्षात मृत्यू उभा होता. आता कुठे जावे कळेना. दोघेही एकमेकांच्या जवळ उभे होते. पाठीमागून सोसाट्याचा वारा आला आणि महेश मागे फेकला गेला. गणप्याने जोरात हाक मारली, पण रात्रीच्या अंधारात तो दिसेनासा झाला. त्याची शेवटची ती आर्त हाक कानी आली. अनेक पिशाच्चांनी मिळून त्याचा ताबा घेतला. महेशचे काय झाले असेल या विचाराने डोळे भीतीदायक झाले आणि त्या काळोख्या अंधारातून रक्ताने माखलेले तोंड घेऊन ते पिशाच समोर आले व कर्कश आवाजात आकाशाकडे बघून हसू लागले. तोंडातून लाळ गळावी तसे रक्त गळत होते. आणि ती रात्र त्या दोघांची शेवटची काळरात्र ठरली. दोन दिवस झाले ते परत आले नव्हते. आई खूप काळजीत होती. त्यानंतर शोधाशोध झाली. त्यांचे सामान तेवढे नजरेस पडले. नावाड्याला विचारले तर तो बोलला, नाही जी, रातच्याला कोणी बी आलं नाही. घडला प्रकार फारच भीतीदायक होता. त्या दिवशी काय घडले हे ना त्यांच्या आईला माहीत ना जगाला. त्यानंतर आसपासच्या गावातील बरेच जण त्या जंगलात गायब झाल्याच्या घटना घडल्या. कोणालाच काही कळत नव्हतं. यावरून ते पिशाच अजून पूर्णपणे शापातून मुक्त झालेलं नाही हे मात्र खरे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.